नमस्कार, माझे नाव अक्षरा राजाराम पाटील. मी नवी मुंबई कामोठे येथे राहते. माझ्या शाळेचे नाव सुषमा पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज कामोठे असे आहे. मी तेरा वर्षाची आहे. आज आपण एकशे तिसाव्या श्लोकाचा अर्थ जाणून घेणार आहोत. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा, जनी जल्पविकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. हा श्लोक मी तुम्हास संस्कृतमध्ये म्हणून दाखवते. मनो मास्तु रामं विना ते विकल्प, सदा सत्यसंकल्प एवास्तु चित्ते, परित्यज्य जल्पं च लोके सदा त्वं रमाकान्तमेकान्तवृत्त्या भजस्व. या श्लोकाचा अर्थ, मना अल्पसंकल्प तोही नसावा. संकल्प संकल्प म्हणजे आपण केलेला निश्चय. आपला निश्चय हा नेहमी दृढ निश्चयी असावा. उगाचच करायचा म्हणून करू नये. उदाहरणार्थ, एकतीस डिसेंबर रोजी ठरवले की नववर्षाचा संकल्प म्हणून मी रोज सकाळी लवकर उठेन, व्यायाम करेन. परंतु एकतीस तारखेला नववर्षाचे स्वागत करण्यासाठी रात्रीचे बारा वाजेपर्यंत जागतात व दुसऱ्या दिवशी उशिरा उठतात. सदा सत्य संकल्प चित्ती वसावा. तुम्ही जो पण संकल्प कराल तो नेहमी सत्याला धरूनच असावा. उदाहरणार्थ सावित्रीबाई फुले, त्यांनी स्त्री शिक्षणाचा वसा हाती घेतला होता आणि तो पूर्णत्वाला नेण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर त्यांनी मात केली व त्यांचा सत्यसंकल्प त्यांनी पूर्ण केला. जनी जल्प विकल्प तोही त्यजावा. जल्प जल्प म्हणजे निरर्थक बडबड. आपण जो सत्यसंकल्प करू त्याबद्दल निरर्थक बडबड न करता त्यावर सतत कर्म करत राहा असे रामदास स्वामी सांगू इच्छित आहेत. रमाकांत एकांत काळी भजावा. रमाकांत रमाकांत म्हणजे श्रीराम. एकांतात बसून रामाचे नामस्मरण करून स्वतःमधील देव जागा करावा. सत्यसंकल्पालाच राम समजावे आणि म्हणूनच रामच आपले काम पूर्ण करतात असे रामदास स्वामी सांगू इच्छितात. Anuradha Rajadhyaksha यांनी मनाच्या श्लोकांचा सत्यसंकल्प सुरू केला, तो मला फार आवडला. या प्रकल्पामुळे मला बऱ्याच श्लोकांचे अर्थ समजले. धन्यवाद.